मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. 2023मध्ये नुकतीच अंगणवाडी काही राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये भरती पार पडली. त्याच्या ॲनालिसिसवर त्यांनी जो सिलेबस विचारला, त्यांनी जे जे गरजेचे प्रश्न होते ते विचारल्यानुसार आपण त्याचा एक सिलेबस तयार केला. त्या सिलेबसनुसार 2024मध्ये खूप मोठी अशी भरती येणार आहे महिलांसाठी, की जी अंगणवाडी भरतीमध्ये त्यांना पर्यवेक्षिका बनायचे असेल, म्हणजे जे हेड बनायचं असेल त्याच्यासाठी त्यांचा अभ्यासक्रम, त्यांच्यासाठी जो पेपर पॅटर्न आहे तो आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट समजून घेणार आहोत. तो व्हिडिओला सुरू करण्या अगोदर याच्यामध्ये जे टॉपिक आहे ते आपण इथे क्लिअर करून घेऊया. यामध्ये पहिलं आपण सगळ्यात पहिलं जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो आपण त्यांची शैक्षणिक पात्रता कोणती असते ते समजून घेऊया. त्याच्यानंतर त्यांची एज लिमिट किती आहे या पेपरमध्ये ते पाहणार आहोत. त्यानंतर अंगणवाडी लेखी परीक्षेचा नमुना समजून घेऊया. नंतर अंगणवाडी भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते ते खूप महत्त्वाचे, कारण की हे डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही आणि या एक्झामसाठी पात्र ठरू शकत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पर्यवेक्षिकाचा जो सिलेबस आहे की तो कोणता सिलेबस आहे ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि या ॲडचं स्वरूप कसं असणार ते पाहूया, कारण की 2024मध्ये खूप मोठी अशी भरती येणार आहे, त्याच्यामुळे महिलांसाठी तर त्यांनी तयारी लागा. यामध्ये सगळ्यात पहिलं एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता कोणती या पदासाठी ते पाहूया. तर महिलांनो, अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. म्हणजे जर तुमची 12वी झालेली असेल तर तुम्ही या पर्यवेक्षिकासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर या भरतीमध्ये असे 3-4 पद आहेत ते आपण पाहणार आहोत की सेविका आहे, त्याच्यानंतर पर्यवेक्षिका आहे, मदतनीस आहे, असे वेगवेगळे पद आहे. पण फक्त हा पेपर ज्या अंगणवाडी पर्यवेक्षक बनायचं असेल, पर्यवेक्षिका ज्या आपण फक्त एक व्हिजिट देतात ते जर बनायचं असेल तर तुम्हाला हा पेपर पास करावा लागतो. याच्यामध्ये जर तुम्ही समजा उच्च प्राधान्य, समजा तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जातं, म्हणजे तुमची सिलेक्शन प्रोसेस लवकर होऊ शकते. त्यानंतर कम्प्युटरचे ज्ञान असायला पाहिजे तुमच्याकडे. कम्प्युटर म्हणजे तुम्ही एकतर CCC pass करा किंवा MSCIT, तर महाराष्ट्रामध्ये जे सर्टिफिकेट लागतं ते MSCIT लागतं, हे तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुम्ही ते पास असाल, MSCIT certificate असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. आणि जर तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट जर हवं असेल किंवा तुम्ही तयारी करायची असेल, तुम्ही घरी बसल्या नाही येऊ शकत पेपरला, तर पेपर म्हणतो प्रॅक्टिसला, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, तिच्यावर तुम्ही DM करा, मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्याची सविस्तर माहिती देईल आणि तुम्हाला मदत करेल MSCIT सर्टिफिकेटसाठी. त्यानंतर तुम्ही बालविकास आणि पोषण संबंधित तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला अजून प्राधान्य दिलं जातं. म्हणजे पहिलं तुमच्याकडे डिग्री असेल तर त्याचं प्राधान्य वेगळंच, पण जर तुमच्याकडे बालविकास आणि पोषणबद्दल सर्टिफिकेट असेल, आता काही महिला करतात ते हा कोर्स, तर हा कोर्स तुम्ही केला असेल तर तुम्हाला लगेच जॉईनिंग मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि जर समजा आता याच्यामध्ये अजून 3 पोस्ट आपण सांगितलं की जर तुम्हाला मदतनीस बनायचं असेल तर तुम्ही फक्त 8वी किंवा 10वी पास लागते.
त्याच्यानंतर जर तुम्हाला सेविका बनायचं असेल, अंगणवाडी सेविका, तर त्याच्यामध्ये तुम्ही फक्त 10वी किंवा 12वी पास असला तरी चालता. आणि जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका बनायचं असेल, हे महत्त्वाचं, ह्या पदासाठी आपण एवढी खडातोड करतोय. हे जर पद तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला डिग्री लागते आणि तुम्हाला एवढे डॉक्युमेंट लागतात आणि तुमच्याकडे पेपर पण होतो, तो पेपर पुढे पाहूया कशा प्रकारे येतं. आता महत्त्वाचं, तुम्ही जे पण काम करता ते कशासाठी करता, ते पगार आणि पात्रतेसाठी करता. तर अंगणवाडी किंवा पर्यवेक्षिकासाठी ही सरळ सेवी भरती असणार आहे. त्यांचा हा पगार त्यांना 9,300 पासून ते 34,800 पर्यंत त्यांना मिळू शकतो. आणि जो ग्रेड पे असतो म्हणजे ते राहणी भत्ता, तुम्ही येण्या जाण्याचा अलाउन्स असतो तो 4,100 रुपये तुम्हाला मिळणार आहे. ही त्यांची पगार मिळण्याचे चान्सेस, म्हणजे चान्सेस नाही मिळतातच, पण पगार किती मिळू शकतो ते पहा. तर आपण पाहिलं 9,000 पासून सुरुवात होते, 9,300 पासून त्यांचा पगार 9,300 पासून तर 34,800 पर्यंत जाऊ शकतो. जर तुम्ही अजून तर ते चांगलं कार्य केलं तर तुम्हाला सरकार अजून पगार वाढवून देत असतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला संगणका अर्थ समजलं की आपण MS-CIT केलेली पाहिजे. MS-CIT साठी एक म्हणजे डिस्क्रिप्शन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आता पुढे पाहूया यांची वयोमर्यादा का असते. म्हणजे जर तुम्हाला महिला पर्यवेक्षक बनायचं असेल, म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका बनायचं असेल तर त्यांच्या वयाची लिमिट पहा. आणि त्याच्यानंतर जे वेगवेगळे पद पाहिले त्यासाठी पण महत्त्वाचं, तर तुम्हाला सर्वात पहिलं 18 वय, तुम्ही कमीत कमी 18 वयाच्या वरती आणि जास्तीत जास्त 38 पेक्षा खाली या वयोगटातील असावा. म्हणजे तुमचं वय 18 पासून तुम्ही मोठे असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुमचं वय 38 असेल तर ते 38 पेक्षा जास्त नको. पण आता काही अटी आहे. अटी म्हणजे तुम्ही जर मागासवर्गीय म्हणजे तुम्ही कास्टमध्ये जर येत असाल तर तुम्हाला 43 वयापर्यंत हा फॉर्म भरता येतो. जर तुम्ही अपंग, प्रकल्प, भूकंपग्रस्त असाल, त्याच्यानंतर तुम्ही शासकीय कर्मचारीमध्ये येत असाल तर तुम्हाला 45 वयापर्यंत हा फॉर्म भरता येतो. त्यानंतर पुढे पाहूया आता अंगणवाडी लेखी परीक्षेचा नमुना कशा प्रकारे असतो ते पहा. याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला नोकरीसाठी लेखी परीक्षा उत्तीर्ण करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला जर परीक्षक बनायचं असेल म्हणजे त्यांचं हेड बनायचं असेल, कारण की हेडचा पगार जास्त असतो सेविकांपेक्षा, तर तुम्हाला ते जर बनायचं असेल तर तुम्हाला एक्झाम द्यावी लागते आणि एक्झाम देण्यासाठी तुमची जी पात्रता आहे ती पूर्ण असायला पाहिजे. त्यानंतर तुमची जी एक्झाम होते तर त्या एक्झामचा पॅटर्न आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. तर ती एक्झाम तुम्ही जर पास केला तर तुमची चान्स 100% तिथे सिलेक्ट होण्याची. आता याच्यामध्ये लेखी परीक्षेचा नमुना कशा प्रकारे असतो ते पहा, आणि हा खूप महत्त्वाचा आहे.
जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका बनायचं असेल तर तुम्हाला लेखी पेपर द्यावा लागतो. लेखी पेपरमध्ये 2023 नुसार जे पॅटर्न आहे ते आपण पुढे पाहू. तर याच्यामध्ये 2023चा मी आता जो मागं झाला 2024 चालू झालं, 2023चा मी पॅटर्न दिलेला आहे, तो पॅटर्ननुसार फॉलो करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला MCQ type प्रश्न असतात, म्हणजे MCQ माहित असेल ना की समजा एक प्रश्न दिला जातो, त्याच्यानंतर 4 ऑप्शन असतात, 1 2 3 आणि 4, असे 4 पैकी एक ऑप्शन निवडायचा, गोल करायचा, म्हणजे तुमचं एक उत्तर बरोबर आहे. तसेच MCQ type paper असतो. या पेपरमध्ये तुम्हाला परीक्षेच्या पेपरमध्ये तुम्हाला 100 प्रश्न पाहायला मिळतात, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण दिले जातं, म्हणजे टोटल पेपर हा 200 मार्काचा असतो. आता 200 पैकी तुम्हाला जेवढे मार्क पडतील, म्हणजे समजा आपल्याला 100 प्रश्न 200 गुण आहे, तर 200 गुणापैकी समजा जास्तीत जास्त 150च्या वरती तुम्ही स्कोअर पण आला, तुमचे मेरिट लिस्ट लागत असते, त्या मेरिट लिस्टनुसार तुमचं सिलेक्शन होत असतं. आणि एक पेपरची खासियत म्हणायला झालं तर या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्हाला जर तुमचा एखादा प्रश्न चुकला तर तुम्ही निगेटिव्हमध्ये जात नाही, तुम्हाला एक मार्क कमी होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही 100% पूर्ण प्रश्न अटेम्प्ट करा. या पेपरमध्ये महत्त्वाचे प्रश्न म्हणजे तुम्ही गणितावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्याच्यानंतर विज्ञानवर, त्याच्यानंतर हिंदी, मराठी, तर्क, सामान्य जागरूकता, इंग्रजी, इतिहास, संस्कृत, त्याच्यानंतर राज्य इतिहासासंबंधित विषयाचं तुम्हाला नॉलेज तिथे चेक केलं जातं. त्यानंतर या पेपरचं जो कठीण पातळी ती कोणत्या लेवलची असते ते पाहूया. आता तुम्हाला एक मिनिट, याच्यामध्ये भाग 1 इंग्रजी आहे, त्याच्यानंतर भाग 2 मराठी आहे, त्याच्यानंतर जो तिसरा भाग पेपरसाठी असतो तो सामान्य विज्ञान आहे, त्याच्यानंतर चौथा भाग हा तर्क अनुमान म्हणजे बुद्धिमत्तावर आहे, पाचवा भाग तुमचा तांत्रिक गोष्टीसाठी, तांत्रिक म्हणजे विज्ञानावर क्वेश्चन विचारले जातात. आता याच्यामध्ये तुम्ही पहिली जी लेवल आहे ती अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठीची पदवी लेवलची आहे, म्हणजे तुम्हाला डिग्री असलेला असेल तुम्हाला डिग्रीच्या लेवलवर विचारलं जातं. तुमची जी इंग्लिश आहे ती इंग्लिशचं माध्यम हा इंग्रजी असतं, म्हणजे इंग्लिशचा पेपर हा इंग्रजीमध्ये असतो आणि तो डिग्री लेवलचा असतो. तुम्हाला जी पेपर मराठी असते म्हणजे जी मराठी लँग्वेजचा पेपर असतो त्याच्यामध्ये 25 प्रश्न असणार आहे, त्याच्यावर ती लेवल त्यांची ती 12वीची आहे आणि मराठी लँग्वेजमध्ये पेपर असणार. जो मला सामान्य भाग जर विचारला म्हणजे सामान्य ज्ञानाचे प्रश्न असतात तर ते पूर्ण ग्रॅज्युएशन लेवलचे असणार आहे आणि तुम्हाला इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन्हीकडे पेपर पाहायला मिळतो, म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये देऊ शकता, मराठीमध्ये देऊ शकता. जे बुद्धिमत्ताचे 25 प्रश्न आहे ते 25 प्रश्नापैकी त्यांची जी कठीण पातळी ती पदवी लेवलची आहे, पेपर दोन्ही भाषेत देऊ शकता, इंग्रजी आणि मराठीमध्ये. याच्यामध्ये ते तांत्रिक प्रश्न तुम्हाला दिले जात नाही, सरळ सरळ तुम्ही पर्यवेक्षिकेला लागू नये. आता एकूण प्रश्न टोटल 100, 200 गुणाचा पेपर, निगेटिव्ह मार्किंग नाही आणि टोटल 90 मिनिटं म्हणजे 1.5 घंट्याचा पेपर आहे. 1.5 घंट्यात तुम्ही जेवढं तुमचा पेपर पास करू शकता, म्हणजे जेवढा अटेम्प्ट करू शकता तेवढा तुम्ही करा, म्हणजे 100% अटेम्प्ट करा, तुम्हाला जास्त मार्क पडतात. आता पुढे पाहूया.
आता या भरतीसाठी लागणारे कागदपत्र हे खूप महत्त्वाचे. आता मी सांगितलं की तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असेल तुम्ही फॉर्मच भरू शकत नाही, त्याच्यानंतर पुढे जाण्याचा विषय संपला. तर तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते असावे ते समजून घ्या. तर तुमच्याकडे पहिलं आधार कार्ड असायला पाहिजे. म्हणजे तुमचं आधार कार्ड जर क्लिअर असेल, म्हणजे आधार कार्ड क्लिअर म्हणजे कसं, जर तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुमचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आधार कार्ड अपडेट करून ठेवा. आधार कार्ड अपडेट असल्यानंतर तुम्हाला तुमचं उत्पन्नाचा दाखला असायला पाहिजे. उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमच्या नवऱ्याचा किंवा तुमच्या नावाने असला तरी चालतो. शिधापत्रिका म्हणजे तुमच्याकडे राशन कार्ड असायला पाहिजे. तर राशन कार्ड म्हणजे तुमचं समजा हे राशन कार्ड आहे, तिथं पहिल्या पेजवर असतं आपला घर प्रमुखाचं नाव, त्याच्यानंतर आपण शेवटी आपले जर त्याच्यामध्ये नाव असतात त्याच्यामध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, ते असतं राशन कार्ड. त्याच्यानंतर तुमचा कामाचा अनुभव, समजा तुम्ही एखाद्या शाळेमध्ये किंवा एखाद्या बालवाडीमध्ये काम केलं असेल तर तुमच्याकडे एखादं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही तो कामाचा अनुभव तिथे दाखवू शकता, तुम्हाला फायदा मिळतो. त्याच्यानंतर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असायला पाहिजे. त्या जातीचं म्हणजे तुमच्याकडे कास्ट म्हणतो आपण त्याला, कास्ट तुमची जी कास्ट असते SC ST OBC याच्यापैकी किंवा ओपनची कास्ट असते, तर तुमची जी कास्ट असेल तुम्ही ती कास्ट तिथे डॉक्युमेंटमध्ये जोडू शकता. तुमची शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता म्हणजे तुम्ही दहावीवर फॉर्म भरत असाल तर दहावीची मार्कशीट लागेल, बारावीची फॉर्म भरत असेल तर बारावीची याच्यावर मार्कशीट लागेल, डिग्री लेवल असेल तर तुम्ही डिग्री लेवलची जी मार्कशीट असते ती तुम्ही जोडू शकता. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता त्या राज्याचा डोमिसाईल म्हणतो आपण त्याला, ते डोमिसाईल तुमच्याकडे असायला पाहिजे. हे झाले तुमचे आवश्यक कागदपत्रे. आता हे तर जमा करूनच ठेवा. आता सर्वात महत्त्वाचं आपण जे पेपरसाठी आता अंगणवाडी परीक्षेसाठी जो सिलेबस आहे त्या सिलेबसचा पहिला पेपर म्हणजे मॅथमॅटिक्सचा आहे. तर मॅथ्ससाठी कोणकोणते टॉपिक असणार ते तुमच्याकडे चांगले जर झाले तर तुम्ही पेपर पास होऊ शकता आणि एवढं काही अवघड नसतो, पेपर सोपा असतो. याच्यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला नंबर सिस्टम विचारला जातं. नंबर सिस्टम म्हणजे संख्या, ते बेरीज वजाबाकी हे तुम्हाला तिथं विचारलं जातं. प्रॉफिट लॉस म्हणजे नफा आणि तोटा विचारला जातो. स्क्वेअर क्यूब, आता स्क्वेअर म्हणजे 2चा स्क्वेअर, आता 2चा स्क्वेअर 4, असे स्क्वेअर रूट क्यूब रूट हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. त्यामध्ये मॅथच्या सिलेबसमध्येच पर्सेंटेज आहे म्हणजे शेकडेवारी म्हणतो, सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट आहे म्हणजे टक्के, तुम्ही आपण बँकेत कसं सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट शिकतो ते तसंही, व्हॉल्यूम आणि एरिया आहे, हायेस्ट कॉमन फॅक्टर आणि लोएस्ट कॉमन मेथड हे सिम्प्लिफिकेशन आहे, स्पीड अँड डिस्टन्स आहे, कंपाऊंड इंटरेस्ट आहे, हे मॅथचे टॉपिक आहे महिलांसाठी. ॲव्हरेज आहे, त्याच्यानंतर रेशो अँड प्रोपोर्शन आहे, वर्क अँड टाईम आहे, मिक्सचर आहे, अल्जेब्रा आहे. अल्जेब्रा म्हणजे दहावीचं जे अल्जेब्रा मॅथमॅटिक आहे ते तुम्हाला विचारलं जातं. सोपं आहे तुम्हाला, म्हणजे 2x + 3x यांची बेरीज करा, एक्सची किंमत टाका, ह्याचे तुम्हाला क्वेश्चन दिले जातील. त्याच्यानंतर फंडामेंटल मॅथमॅटिक ऑपरेशन्स म्हणजे गुणाकार भागाकार करावे लागतील. त्याच्यानंतर मिसलेनियस आहे म्हणजे सगळेच पूर्णच्या पूर्ण मिक्स क्वेश्चन तुम्हाला विचारतील. त्याच्यानंतर चार्ट डायग्राम आहे, तुम्हाला टेबलवर जे जे चार्ट विचारले जातील ते तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतील. हा मॅथचा सिलेबस झाला. आता पुढचा जो सिलेबस आहे तो आपण लॉजिकल रिजनिंगचा पाहूया. आता ह्याचे स्पेशल बुक भेटतात, तुम्ही ते बुक वाचू शकता.
आता रिजनिंगचे जे टॉपिक आहे, रिजनिंगच्या टॉपिकमध्ये रँक अँड ऑर्डर आहे, ब्लड रिलेशन आहे म्हणजे नातेसंबंध, ॲनालॉग म्हणजे घड्याळाचे प्रश्न विचारले जातील, म्हणजे घड्याळ कितीचे किती आकडा तयार करते, म्हणजे किती डिग्री तयार करतात. ऑड वन आउट म्हणजे एखादा वेगळा घटक विचारला जातील. त्याच्यानंतर लो लेवल पझल्स म्हणजे समजा अंतर काढा, स्क्वेअर रूट सांगा, असे जे पझल विचारले जातील. त्याच्यानंतर कोडिंग डिकोडिंग आहे, सिलोगम्स आहे, त्याच्यानंतर वेन डायग्राम आहे, व्हर्बल नॉन व्हर्बल आहे, अल्फाबेटिकल सिरीज आहे. अल्फाबेटिकल म्हणजे ABCDची जी अल्फाबेटिकल एखादा गॅप सोडून देतील असे क्वेश्चन विचारतात. त्याच्यानंतर <clears throat> arrangement आहे म्हणजे एखाद्या कुठं सिटिंग अरेंजमेंट कशी बसेल ते विचारतील. अर्थमॅटिक कॉम्प्युटेशन आहे, त्याच्यानंतर डिस्क्रिमिनंट आहे, त्याच्यानंतर अर्थमॅटिकल नंबर सिरीज आहे, त्याच्यानंतर ऑब्झर्वेशन अँड वेन डायग्राम आहे. हा झाला रिजनिंगचा सिलेबस. आता एवढा सिलेबस तुम्हाला कोणतं एखादं तुम्ही कोणत्याही एखाद्या सरांचं चांगलं नावाजलेलं पब्लिकेशनचं एखादं पुस्तक घ्या, त्याच्यातून तुम्ही ते पूर्ण टॉपिक कव्हर करू शकता. आता इंग्लिशचं सब्जेक्ट झाला तर इंग्लिशमध्ये खूप सरळ सोपं इंग्लिश ग्रामर विचारलं जातं. त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन पॅसेज आहे म्हणजे एखादा छोटा पॅसेज असतो त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील. त्याच्यानंतर ॲडम्स अँड फ्रेझेस आहे, त्याच्यानंतर एरर करेक्शन आहे म्हणजे एखादा शब्द चुकीचा तो ओळखा सांगतात. आणि हे खासियत म्हणजे तुम्हाला ऑप्शन दिलं जातं, ते ऑप्शन निवडून तुम्हाला सोडवायचं असतं, निगेटिव्ह मार्किंग नाही. तुम्ही चुकीचा पण अटेम्प्ट केला तर तुम्हाला टेन्शन नाही, कारण की निगेटिव्ह मार्क कटणार नाही. त्याच्यानंतर ॲटोनॉम्स आहे, त्याच्यानंतर व्होकॅब्युलरीज आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे एखादा शब्द टाका, ते स्पेलिंगची करेक्शन आहे, समानार्थी शब्द आहे म्हणजे सिनॉम्स आहे, त्याच्यानंतर टेन्स, व्हर्ब्स आणि adverbs, degree, function of reading, comprehension आहे. एवढ्या प्रकारचं इंग्लिशचं ग्रामर त्याच्यामध्ये तुम्हाला एका बुकमध्ये तुम्ही घेतलं त्याच्यात पण कव्हर होऊन जाईल. आता तुमचे GKचे अंगणवाडी GK साठी कोणकोणते प्रश्न असणार ते पहा. आता तुम्ही इंडियन हिस्ट्री आता पूर्ण पुस्तक तर वाचत नाही बसणार, पण इतिहासाच्या काही तारखा असेल ते तुम्ही ध्यानात ठेवा. जिओग्राफीचे काही महत्त्वाचे इव्हेंट असतात ते त्यांचे ध्यान ठेवा आणि करंटमध्ये जे असतात तेच वाचा, कारण की त्याच्यातूनच प्रश्न येतात. त्याच्यात पॉलिटिक्स आहे, GK, statistic GK, current affair. Current अफेअरमध्ये national international जे घडामोडी होतात म्हणजे एखादे समिट असेल त्याच्याबद्दल तुम्ही नॉलेज ठेवा. त्याच्यानंतर फेमस बुक आणि ऑथरबद्दल माहिती ठेवा. इम्पॉर्टंट डेट अँड डेज आहे, वर्ल्ड ऑर्गनायझेशन आहे, जनरल सायन्स आहे, त्याच्यानंतर कंट्री अँड कॅपिटल्स आहे, इंडियन कल्चर अँड आर्ट्स आहे, इंडिपेंडंट मुवमेंट आहे म्हणजे स्वातंत्र्याच्या ज्या घडामोडी झाल्या त्या तुम्हाला विचारल्या जातील. कल्चर म्हणजे तुमचे संस्कृती, आर्ट म्हणजे तुमचे कला कोणकोणते आहे म्हणजे गायन, वाद्यन, डान्स, हे सगळं तुम्हाला प्रत्येक राज्याचा फूड त्याच्याबद्दल माहिती विचारतील. त्याच्यानंतर सायन्समध्ये जे इनोव्हेशन झाले म्हणजे जे शोध लागले त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जातं. इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे भारताची राज्यघटनेबद्दल तुम्हाला विचारलं जातील. स्पोर्ट अँड इव्हेंट म्हणजे जे क्रिकेटच्या स्पर्धा होतात त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जातील. हे झालं पूर्ण स्टॅटिस्टिक GK मधला म्हणजे जनरल नॉलेजचा पार्ट.
आता लास्टमध्ये हिंदी आणि मराठीचा जो सिलेबस आहे, आता हिंदी म्हणजे मराठीचं जे ग्रामर किंवा इंग्लिशचं जे ग्रामर तसं हिंदीचं ग्रामर असतं. तुम्ही जर समजा हिंदी माध्यमातून पेपर देत असाल तर तुम्हाला हिंदीचं ग्रामरला महत्त्वाचं आहे ना, तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालतं. मराठीचं ग्रामर जर केलं तर क्लिअर होईल. तर आपण मराठीचं ग्रामर पाहूया कोणकोणतं विचारलं जाईल. तर तुम्हाला विरुद्धार्थी शब्द आहे, त्याच्यानंतर संयोग आहे, संयुगे, समानार्थी शब्द, रस, तद्भव तत्सम शब्द, काल, शब्दलेख, सुविचार, मुहावरे, वाक्याशी असलेले एक शब्द, अनेक वाक्यबद्ध लिंग, त्याच्यानंतर शब्द, त्रुटीशी संबंधित. तर जर तुम्हाला यांच्या सर्वांची जर पुस्तक हवी असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला सगळ्या बुकची लिस्ट टाकेल, सोप्यात सोपं आणि निवड होण्याची चान्स जिच्यात जास्त असेल ते तुम्हाला मी टाकून देईल. आणि या सर्वात महत्त्वाचं ॲडचं स्वरूप, जी ॲड आलेली होती 2023 मध्ये ती कमी प्रमाणात होती, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 ते 3च ॲड जागा होत्या. पण 2024 मध्ये म्हणजे येणाऱ्या 2024 मध्ये निवडणूक आहे, तर याच्यामध्ये खूप मोठी अशी ॲड तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्या ॲडचं प्रमाण, जे ॲडचे जे स्वरूप आहे ते तुम्हाला पर्यवेक्षिका म्हणून, म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पर्यवेक्षिका सेविका आणि मदतनीसची गरज आहे, ते ती ॲड तुम्हाला मिळेल. तिथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये 20,000च्या वरती, आता ही 20,000ची मागं झाली पण याच्यापेक्षा मोठी ॲड येणार आहे ते 80,000च्या वरती असणार. ते महाराष्ट्रामध्ये त्यांचा जो पगार मिळणार तो 8,000 ते 15,000 दरम्यान आहे. तुम्ही जी जी फी आहे, तुमची कास्टनुसार फी असेल तर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी ती 300 रुपये आणि SC ST मध्ये असाल तर तुम्ही 100 रुपये फी भरून ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तुम्ही 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे, 18 ते 40 दरम्यान तुमचं वय असायला पाहिजे. आणि हाच फॉर्म जर तुम्हाला ऑनलाईन नसेल भरायचा तर तुम्ही ऑफलाईन भरू शकता. तर ऑफलाईन भरायचा कसा, तर तुम्ही ते एक चांगला आहे का, तुमच्या ग्रामपंचायत, प्रत्येक आपल्या गावाच्या गावामध्ये ग्रामपंचायत असते, त्या ग्रामपंचायतमध्ये जा, तिथे तुम्हाला फॉर्म भरायचा असं सांगा आणि तुमचा फॉर्म सबमिट करून द्या. जर तुम्ही महानगरपालिका म्हणजे शहरामध्ये राहत असाल तर शहरामध्ये महानगरपालिका नगरपालिका आहे, त्याच्यामध्ये बाल विकास विभाग असतो, त्यामध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म सबमिट करा. म्हणजे फॉर्म सबमिट केल्यानंतर त्यांनी घेतला तर तुमचं जेव्हा ॲड येईल तेव्हा ते फॉर्म सबमिट करत असता, तुमचं लागण्याचे चान्सेस जास्त असतात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर ज्यांना गरज आहे या पोस्टची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांचा हा सिलेबस त्यांच्याकडून कव्हर करून घ्या. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आणखी पाहिजे असेल तर प्रत्येक राज्यावाईज कोणकोणती ॲड येईल त्याचे वरती लिंक देईल किंवा तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर एकदा धन्यवाद.